दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरीत सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि दिंडोरी पोलीस स्टेशनच्या वतीने एकता दौड रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीचे उद्घाटन नगरसेवक सुजित मुरकुटे यांच्या हस्ते ध्वज दाखवून करण्यात आले. रॅलीची सुरुवात जनता इंग्लिश स्कूलपासून होऊन पालखेड चौफुली, पालखेड रोड, शिवाजीनगर परिसर आणि हॉटेल मार्गे पुन्हा दिंडोरी पोलीस स्टेशन प्रांगणात समारोप करण्यात आला. या प्रसंगी पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर, माजी सैनिक संघाचे अध्यक्ष भारत खानवे, माजी उपनगराध्यक्ष कैलास मवाळ, प्राचार्य शरद शेजवळ, नगरसेवक रणजित देशमुख, क्रिशा फाउंडेशनच्या संचालिका उज्ज्वला उगले, शेतकरी संघाचे संचालक संतोष कथार, शिक्षक संघाचे सचिन वर्जे यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात सरदार वल्लभभाई पटेल यांच्या प्रतिमा पूजनाने करण्यात आली. प्रास्ताविकात पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांनी राष्ट्रीय एकता रॅलीचे महत्त्व सांगत देशातील 500हून अधिक संस्थानांना एकत्र आणण्याचे सरदार पटेल यांचे कार्य अधोरेखित केले. तर प्राचार्य शरद शेजवळ यांनी त्यांच्या सत्याग्रहातील योगदानाची माहिती दिली. तर उज्ज्वला उगले यांनी सरदार पटेल हे देशाचे पहिले उपपंतप्रधान आणि गृहमंत्री म्हणून दिलेले योगदान गौरवले. रॅलीत विविध अकॅडमीचे विद्यार्थी, शिक्षक, पत्रकार, व्यापारी, ग्रामपंचायत सदस्य आणि पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. अग्निपंख अकॅडमी, DJ Phaltan academy, कर्तव्यदक्ष अकॅडमी आणि गोल्डन डेज संस्थांचे विद्यार्थी यावेळी विशेषतः सहभागी झाले. रॅलीनंतर उपस्थित विद्यार्थ्यांना पाणी आणि बिस्किट देऊन पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांनी त्यांना करिअर मार्गदर्शन केले. पोलीस भरती, सैन्यसेवा आणि देशसेवेतील संधीविषयी प्रेरणादायी माहिती दिली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन सहाय्यक पोलीस निरीक्षक सोपान राखोंडे यांनी केले. राष्ट्रीय एकतेचा आणि देशभक्तीचा संदेश देणारी ही रॅली दिंडोरी शहरात उत्साहात पार पडली. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.